तीन पुढे कोण आहे तालिकेवर? कोण आहे?
अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या वतीनं दोनशे त्र्याण्णव अन्वये मी प्रस्ताव मांडतोय. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज राज्यातील शेतकऱ्यांबद्दल शासन उदासीन असून शासनाची ध्येयधोरणे त्यांना उद्ध्वस्त करण्याचे काम करीत असणे, सततची नापिकी, दुष्काळ, टंचाई, अवकाळी कर्जबाजारीपणा, कृषी विभागाच्या अपुऱ्या सोयी सुविधा अशा संकटामुळे शेतकरी मिटकुटीस येणे, परिणामी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणे, मात्र या गंभीर प्रश्नाकडे शासनाचे सोयीस्कर दुर्लक्ष होणे, शेतमालाला हमीभाव न मिळणे, बियाणे, खते यांच्या दरात झालेली प्रचंड वाढ, त्यामुळे शेतकऱ्याची होत असलेली आर्थिक कुचंबना, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा हवेत फिरणे, दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील परिस्थिती गंभीर होणे, गतवर्षीची मदत अत्यंत तुटपुंजी असून अद्यापही बऱ्याच संख्येने शेतकरी मदतीपासून वंचित राहणे, पीक विमा कंपन्यांच्या मुजोरीमुळे पीक विमा योजनेचा बोजवारा उडाला असून याकडे शासनाचे सोयीस्कर होत असलेले दुर्लक्ष, राज्यात एकीकडे भीषण पाणी टंचाई तर दुसरीकडे टँकर माफियाचा लुटालूट याने सामान्य नागरिक हवालदिल झालेला असणे, पाण्यासाठी शेतकरी टाहो फोडत असताना शासन त्याबद्दल संवेदनशील नसणे, दुष्काळ व पाण्याची भीषण टंचाई निवारण्याबद्दल करण्यात आलेल्या अपुऱ्या उपाययोजना, हर घर नल का जल योजनेद्वारे कोट्यवधी रुपये खर्चूनही महिलांच्या डोक्यावर हंडा कायम असल्याने शासनाची फसवी ठरलेली गॅरंटी, चारा छावणा उभारण्यात शासनाकडून होत असलेली दिरंगाई, परिणामी पशुधनाचे हाल होऊन शेतकरी अडचणीत आलेला असणे, दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी होरपळत असताना शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीबाबत शासनाने असलेली अनास्था, माहे जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्याप न मिळणे, कांद्यावर निर्यात बंदी असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी शासनाच्या चुकीच्या निर्यात धोरणामुळे अडचणीत आलेला असणे, शेतकऱ्यांना योग्य ते लाभ मिळण्यासाठी कांदा, सोयाबीन, कपाशी, तूर, हरभरा, भुईमूग, धान, उडीद, मूग, हळद, मिरची इत्यादी पिकांना योग्य तो दर मिळवून देण्यास शासनाला आलेले अपयश, परिणामी शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात होत असलेले आर्थिक नुकसान, धान, संत्रा उत्पादक शेतकऱ्यावरील अन्याय कायम असणे, कोकणातील शेतकऱ्यांकडे सरकारचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष, दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने घोषित केलेले अनुदान न मिळणे, यामुळे लाखाच्या पोशिंदाला शासनाच्या नाकर्तेपणामुळे हात पसरण्याची वेळ आलेली असणे, तसेच दुधाला कमी भाव देणे, तसेच गेल्या दोन वर्षात शासनाच्या विविध विभागामध्ये उघडकीस आलेल्या भ्रष्टाचाराची व गैरव्यवहाराची शासनाकडून गांभीर्याने दखल घेतली न जाणे, स्मार्ट प्रीपेड मीटर योजना ही काही विशिष्ट उद्योग समूहाला फायदा पोहोचवणारी असल्याने या योजनेबाबत जनतेत पसरलेला असंतोष, चंद्रपूरच्या महाऔष्णिक वीज निर्मिती केंद्रात निविदा प्रक्रिया व साहित्य खरेदीत करण्यात आलेला भ्रष्टाचार, आदिवासी विकास व शालेय शिक्षण विभागात गणवेश इतर खरेदीमध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार, सार्वजनिक आरोग्य विभागात टक्केवारी वसुली बदल्या पदोन्नती झालेला गैरव्यवहार, ज्येष्ठता डावलून पदस्थापना, औषध तसेच रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला हजारो कोटीचा घोटाळा, कामगार विभागात व बांधकाम कामगार मंडळामध्ये विविध योजनांमध्ये झालेला घोटाळा, राज्य उत्पादन शुल्क विभागात सुरू असलेला भ्रष्टाचार, तसेच आकृतीबंध पुनर्रचनेत झालेला गैरव्यवहार, अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार, शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेला महसूल विभागात बोकाळलेला भ्रष्टाचार, फसलेले वाळू धरण व वाळू माफियाचा होदस, त्यामुळे सर्वसामान्यांचे होत असलेले परवड.
जरा उपाध्यक्ष काही कोणाला बोलवा. दीडला बंद करायला लागेल. मला कोण भेटायला आलंय. बोलो साहेबांनो. मंगळवार गुरुवार, मंगळवार गुरुवार नाहीच आहे माझ्याकडे. सीएम डीसीएम द्या, मी सांगतो. चेंबरला आहे, मी येतोय. ठीक आहे, चेंबरला पण साहेबांनो बसा, विराजमान व्हा.
सातारा जिल्ह्यातील झाडाणी तालुका महाबळेश्वर गावात उच्च पदस्थ शासकीय अधिकाऱ्यासह तेरा जणांनी सहाशे चाळीस एकर जमिनीची खरेदी केलेला गैरव्यवहार, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाकडे वाढत असलेल्या भ्रष्टाचारास शासनाचा पाठिंबा असणे, सेंद्रिय शेतीसाठीची निधी अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभारामुळे अखर्चित राहणे, या सर्व प्रश्नाबाबत शासनाचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष आणि याबाबत शासनाने तातडीने कारवाई करायची या शासनाची भूमिका. अध्यक्ष महाराज, आज सत्ता पक्षाकडून राज्याच्या शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये वाढलेली बेरोजगारी, आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा, आणि गोरगरिबावर होणारा अन्याय आणि वाढलेली महागाई अशा या सगळ्या परिस्थितीवर शासनाला बोलतं करणं आणि राज्याच्या सगळ्या स्तराच्या लोकांना न्याय देणं ही भूमिका ठेवून सत्ता पक्षांनी हा ठराव आज आम्ही मांडलेला. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मुख्यमंत्री नेहमी सांगतात, त्यांचा एक भाषण माझं ते तेव्हाचे ते मुख्यमंत्री झाले, त्यांचं एक भाषण मला एकदम पाठ झालेलं आहे. ते कुठेही बाहेर बोलतील तेव्हा या सभागृहात बोलतील, ते सांगतील की आम्ही सरकारच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. मला असं विचारायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांना, ते योगायोगानं सभागृहात आहेत, मला माहित आहे तुम्ही दुग्ध विकासाबद्दल त्यांची चर्चा करत असेल, दुधाचे भाव काय कमी झालेत ते चर्चा करत असाल, पैशाची गोष्ट तुमच्याकडे महत्वाचीच आहे, त्यामुळे हा दुधाला. पण मी तुम्हाला माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत तुमची सगळी भाषणं सभागृहातली तपासा आणि तुम्ही मीडियालाही बाहेर बोलताना सांगता की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. नेमकं पाठीशीचा अर्थ काय अजूनपर्यंत आम्हाला कळला नाही. घोषणा तुमच्या भरपूर असतात, तुम्ही घोषणाला तर असं आहे की महापौरच या यावेळी मुद्दामच पाऊस पडत नाही. आपण जून महिना आता ओलांडला आपला, अजूनही महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा जिल्ह्यामध्ये पाऊस नाही, अजूनही टँकर आपले चाललेले आहेत, अजूनही शेतकरी पावसाची वाट पाहत असताना त्याला दुबार पेरणीची पाळी आलेली अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आत्महत्या, तुम्ही पाठीशी असाल, सरकार म्हणून तुम्ही बोलता, एकनाथ शिंदे म्हणून नाही, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बोलता, सरकारला तुम या राज्याच्या शेतकऱ्यांचा शेत सरकारवर का विश्वास नाही? या तुम्ही केलेल्या घोषणांचा पैसा खाली जात नाही, तुम्ही पैसा पाठवला असेल तो शेतकऱ्याला मिळत नसेल, अशा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निर्माण होत आहे. आपण माहित असेल की आपण या औरंगाबादला या दुष्काळाची परिस्थिती पाहायला गेलात, त्यावेळेस तुमचे मंत्री तुमच्या बरोबर नव्हते, ते सगळे विदेशात गेले होते. आमचा सवाल आहे की तुम्हाला उत्तरात तुम्हाला सांगावं लागणार आहे की हे मंत्री कोणाच्या परवानगीनं हे विदेशात गेले, कारण की मंत्र्यांना विदेशात जायचं असेल तर त्याचं एक प्रोसिजर आहे. तुम्हाला केंद्र सरकारची परवानगी घेऊन पीएमओ कडून ती परवानगी घ्यावं लागेल, असं सरळ उठसूट आम्ही आमच्या पैशाने गेलो असं म्हणता येणार नाही तुम्हाला. मग पैसे कुठून आणले तो सगळा विषय येणार, पण मंत्र्यांना जे काही गोपनीयतेची शपथ आपण घेतो त्याच्यामध्ये काही जे आपल्या आचारसंहिता त्याच्यामध्ये असतात, त्या आचारसंहितेच्या आधारावर आपण आपल्याला ह्या गोष्टीचा खुलासा करावा लागेल. कारण की त्या कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही विदेशात गेलात नाही, तुम्ही संभाजीनगरला गेलात, पण संभाजीनगरला तुम्ही गेल्यानंतर तिथं तुमच्याबरोबर कुणीही मंत्री नव्हतंय आणि सगळे मंत्री विदेशात गेले होते. आणि म्हणून राज्याच्या जनतेला हे जाणून घेण्याचा अधिकार आहे की हे मंत्री कोणाच्या परवानगीनं विदेशात गेले, यांनी बाय प्रोसिजर ही परवानगी घेतली होती का? की राज्यामध्ये जनता पाण्यासाठी तडफडत आहे, पिण्याचं पाणी नाही, महिनो म्हणजे पाच पाच किलोमीटर महिला आणि पुरुष पाणी आणायचं आणि उष्माघाताने महाराष्ट्रामध्ये किती बळी झाले त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागणार आहे. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदय की तुमच्या घोषणा नाही, वास्तविकता महाराष्ट्राच्या जनतेला, कारण की आता मगाशी मी माननीय अध्यक्षाला प्रश्न विचारला की अध्यक्ष महोदयांना सांगितलं की आता महाराष्ट्राचं बजेट जे आज येणार आहे हे जवळपास सगळ्या पेपरला बातम्या येऊन गेल्या, टीव्हीला दाखवलं जातं की नेमकं सरकार काय काय आज घोषणा करणार आहे. तर त्याच्यामुळे नुसत्या घोषणा ठरू नयेत पुढच्या काळात. सरकार म्हणून राज्याच्या जनतेला विश्वास ठरावा या लोकशाही व्यवस्थेच्या माध्यमातून जे सरकार आलेलं आहे या सरकारच्या बद्दलचा विश्वास निर्माण व्हावा आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या चाललेल्या आहेत मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात त्या थांबाव्यात या उद्देशासाठी हा आम्ही सत्ता पक्षांनी या ठिकाणी ठराव आणलेला आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माझं आपल्याला अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की आता दरवर्षी आपण या विधानसभेत गेले पंचवीस तीस वर्ष या सभागृहामध्ये काम करत असताना अनेकदा एक प्रश्न आले की जेव्हा जेव्हा हंगाम सुरू होतो त्या हंगामामध्ये बोगस बियाणाचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय आणि त्या बोगस बियाणामध्ये शेतकऱ्यांना सर्रास फसवलं जातं. सरकार शेतकऱ्यांची तर परिस्थिती अशी होते की त्या मुक्या जनावरासारखी परिस्थिती आहे. कोण कापतंय, काय करताय, कोण लुटतंय त्याचा वाली कोणी नाही. ना कृषी विभागामध्ये तुमच्याजवळ कर्मचारी आहेत खाली, त्यांना तिथं सांभाळून घेण्यासाठी कोणी तिथं व्यवस्था नाही. बाहेरचा व्यापारी येऊन मग आंध्र प्रदेश आणि गुजरात मधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाणाचा सुळसुळाट आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्या माध्यमातून कापसासारखं बियाणं, सोयाबीन सारखं बियाणं याच्यामध्ये शेतकऱ्याला लुटलं जाते, औषधामध्ये लुटलं जाते आणि त्याला पॅकेज दिलं जाते आणि त्या पॅकेजच्या माध्यमातून त्याला बियाणं जर द्यायचं झालं तर त्याच्यामध्ये त्यांना हे एवढं सामान त्यांना घ्यावं लागेल असं कंपल्सरी केलं जाते आणि त्या शेतकऱ्याला सर्रास लुटलं जातं. तुमच्याही भागातले लोकप्रतिनिधी त्यांच्याही भागामध्ये ह्याच घटना होतात, पण सरकार याला गांभीर्याने का घेत नाही? शेतकऱ्यांची काय लुटालूट चाललेली आहे?
ही सगळी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आम्ही तुम्ही आम्हाला सांगा, या माध्यमातून राज्याच्या शेतकऱ्याला सांगा की आम्ही शेतकऱ्यांचे यावेळेस बियाणाच्या मध्ये, खतामध्ये आणि बोगस औषधीमध्ये आम्ही फसवणूक होता देणार नाही. आम्ही आमच्या उपाययोजना आम्ही काय आखलेल्या आहेत, कारण की मगाशी माननीय विखे पाटील साहेब सांगत होते आणि गृहमंत्री मगाशी सांगत होते की ज्या काही घटना होतात त्याच्यातून आम्ही शिकतो आणि त्या पद्धतीच्या व्यवस्था आम्ही निर्माण करतो. मग माझा सवाल असा आहे की शेतकऱ्यांना बियाणाच्या मध्ये सातत्याने जे फसवलं जाते आहे तर त्या याच्यामध्ये आपण काय शिकलेलो आणि त्याच्या माध्यमातून त्यांना आपण न्याय काय देऊ शकतो, या सगळ्या परिस्थितीचा खुलासा आपल्याला करावा लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या वर्षी किती शेतकऱ्यांना फसवलं गेलं होतं, आता हंगाम सुरू झाला, आता पण फसवलं गेलं, दुबार पेरणी होते. तुमच्याजवळ सर्वे आहे का? तर नाही आहे. शेतकऱ्यांचा वाली कोणीच राहिलेला नाही. ही जी काही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे या परिस्थितीला आपलं सरकार मुद्दामून समजून घेत नसेल आणि मग या सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहेत, त्या वाढण्याचं कारणच त्याला जबाबदारच तुमचं सरकार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी म्हटलं तर हा आरोप नाही, वस्तुस्थिती राहू शकेल. हे दुधाचा मगाशी उल्लेख केला, महाराष्ट्रामध्ये अमूलसाठी, कारण की आपलं सरकारच गुज-, गुज-, गुजरात धार्जनी आहे आणि आपण जेव्हा मुख्यमंत्री झाला त्यावेळेस संभाजीनगरमध्ये जाऊन सांगितलं की आमच्या हकात ते आहेत आणि तेव्हापासून आज महाराष्ट्रामध्ये सत्तावीस रुपये लिटर आपण दुधाचा भाव देतो आहे. दुग्धमंत्री दुग्धमंत्री साहेब, आपण सत्तावीस रुपये लिटर दुधाला भाव देतात. बाकीच्या राज्यामध्ये दुधाचे भाव आजचे काय हे आपण तपासलं तर तिथं जवळपास चाळीस ते पंचेचाळीस रुपये भाव पर लिटरवर आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्तावीस रुपये दुधाला भाव आपण देतात आणि अमूलचं सगळं कंट्रोल आमच्या व्यवस्थेवर असेल आणि राज्याच्या शेतकऱ्यांचा दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट आपल्या माध्यमातून होत असेल तर याची जबाबदारी पण आपल्यालाच घ्यावी लागणार आहे. आपण दूध व्यवसाय हा जोड व्यवसाय म्हणून, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून या राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी केली, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात यंत्रणा आपण लावल्यात. शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना दूध उत्पादक जा, चांगले निर्णय घ्या कॅबिनेटमध्ये, फक्त घोषणा करू नका. आणि पैसे कु-, पैसे कुठून आणणार तेही सांगावं लागेल. पैसे नाही आहे तुमच्याजवळ, कर्जात आहे सगळे, कर्जात आहे सगळं राज्य तुमचं.
तर माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की ही जी काही परिस्थिती आज आहे दुधाच्या याच्यामध्ये तुमचं शेतकऱ्यांनी, या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी का वाईट केलं? तुम्हाला निवडून दिलं म्हणून वाईट केलं? तुम्हाला सरकारमध्ये बसवलं म्हणून शेतकऱ्यांनी वाईट केलं? महाराष्ट्राच्या दूध उत्पादकाला आज देशातल्या सगळ्या राज्यापैकी पेक्षा कमी रेटमध्ये दूध त्यांचं घेता आहात आणि शेतकऱ्याला तुम्ही फसवत आहात. त्याचा त्याच्या सगळ्या जो दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना जे आपल्या दुधाच्या जनावरांसाठी जे खाद्य घ्यावं लागतं ते बाजारात मोठ्या प्रमाणात महागडं झालेलं. जीएसटी सारखा कायदा केंद्रातल्या सरकारने दोन हजार सतरा मध्ये आणून या सगळ्या गोष्टीच्या किमती त्यांनी वाढवल्या आणि त्या किमती वाढवून आज शेतकऱ्यांना जे काही आपण त्या व्यवसायाच्या माध्यमातून जे काही पैसे मिळायला पाहिजेत त्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला पैसे मिळत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात देशातला सगळ्यात अगर कुठल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तर ते महाराष्ट्रात होतात. ही परिस्थिती या ठिकाणी आणि सगळी जबाबदारी शासनाच्या नाकर्तेपणामुळे होत आहे हे या ठिकाणी निदर्शनास येते आहे. आणि म्हणून आपण बोगस बियाणं असेल, दूध उत्पादकांना न्याय असेल, आपण एम एस पीचा कायदा आपलं केंद्र सरकार करायला तयार नाही. शेतकरी ज्यावेळेस ज्या तीन काळे कायदे केंद्र सरकारने आणलेत त्या तीन काळे कायद्याच्या वेळेस कोरोनाच्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन सुरू केलं. कोट्यावधी शेतकरी तिथं देशभरातून जमा झाले, पण केंद्रातल्या शेतकरी विरोधी सरकारने हे तीन काळे कायदे आम्ही रद्द करणार नाही असा हेका घेतला. अगदी शेतकऱ्यांच्या दबावामुळे केंद्र सरकारला तीन काळ्या कायदा वापस घ्यावा लागले. पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी एक अट टाकली होती की एम एस पीचा कायदा तुम्ही आणला पाहिजे, आम्ही पिकवलेलं धान्य त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि तो कायदा आपण केला पाहिजे. केंद्रातल्या सरकारने सांगितलं की आम्ही एम एस पीचा कायदा आणू, पण सरकार निवडणुकीच्या पहिलेपर्यंत एम एस पीचा कायदा सरकारने आणला नाही, केंद्र सरकारने. आणि मग शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलन लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले केंद्र सरकारच्या विरोधात सुरू केलं.
कधी संपवणार? दीड वाजता आपण संप आपणच संप हा.
तर केंद्रातल्या सरकारने शेतकऱ्यांच्या आंदोलनावर गोळीबार केला, अश्रुधुराच्या कांड्या सोडल्यात आणि अक्षरशः त्यांना या ठिकाणी मारलं.
वेळ संपली म्हणून त्यांना सांग. हा.
इंग्रज ज्या पद्धतीने वागत होते ते आज लोकशाहीनं आलेलं केंद्रातलं सरकार वागते आहे. अध्यक्ष महोदय, असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की एम एस पीचा कायदा केंद्र सरकारने आणावा, राज्य सरकारने त्या पद्धतीची शिफारस करावी आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे या पद्धतीची व्यवस्था निर्माण करावी. कारण की आता जो आपण पाहिलं, हे नवीन सरकार आलं आता केंद्रातलं, त्यांनी जे काही एम एस पी समर्थन मूल्य जाहीर केले ते अध्यक्ष महाराज नाम मात्र आहे. एकीकडे उत्पादनाचा खर्च वाढला गेला आणि एकीकडे आपण पाहतोय की उत्पादनाचा खर्च वाढून शेतकऱ्यांनी समजा एक हजार रुपये खर्च केले तर त्याला आता शंभर दोनशे रुपये मिळतील की नाही मिळत ही शाश्वती नाही. आणि म्हणून आता आपण नवीन शेतकऱ्यांचं प्रमाण जेव्हा पाहतोय की शिकलेले मुलं मुली ते शेतीमध्ये जायला तयार नाही आणि शेतीमध्ये जायला तयार नाही म्हणून काल जे आपल्या राज्याचं आर्थिक पाहणी अहवाल आला अध्यक्ष महाराज, आपण वाचला असेल अध्यक्ष महाराज, तर सगळ्यात मोठं घट अगर या राज्यामध्ये आली तर ते शेतीच्या शेती उद्योगामध्ये घट आलेली अध्यक्ष महाराज. आपलं राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे अध्यक्ष, आणि ज्या राज्यातलं कृषीप्रधान राज्य असेल त्या राज्यामध्ये शेती उद्योगामध्ये घट येणं हे राज्यासाठी भूषणावं आहे अध्यक्ष महाराज. याच्यामुळे आपण पाहिलं की जी नवीन पिढी आहे त्या शेतीमध्ये जायला तयार नाही. अध्यक्ष महाराज, आपण मुंबईत राहतात, तुम्हाला थोडंसं मला वाटतं की तिकडचं कळणार नाही थोडंसं, पण मी मुद्दामून आपल्याला सांगतो तुमच्या माध्यमातून सभागृहाला, अध्यक्ष महाराज, आखरी शेतकऱ्यांच्या अवस्था या सरकारच्या बेजबाबदारपणामुळे, या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे इतक्या हालत खराब झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये किड्या माकोळ्यासारखे आपले शेतकरी आत्महत्या करतात. तर अशा पद्धतीची परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज. शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज, त्या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागेल तर त्याला हात कलम केलं जाईल, पण हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येते आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मान्य करायला तयार नाही. अध्यक्ष महाराज, मी मराठवाड्याच्या दौऱ्यात गेलो होतो. आम्ही काँग्रेसच्या वतीनं या दुष्काळाची आम्ही समिती तयार केली. आमच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना आम्ही त्याची जबाबदारी दिली. मी स्वतः मराठवाड्यात गेलो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, भयावह परिस्थिती आहे, भयावह, इतकी भयानक परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबतच नाही. पण अक्षरशः त्याचं दुःख पाहून अध्यक्ष महाराज आमच्याही डोळ्यात अश्रू त्या ठिकाणी आला. अध्यक्ष, तिकडे आता मराठवाड्यामध्ये जालना, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळबागा घेतल्या जातात. मोसंबीचं पीक प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतलं जाते, डाळिंबाचं पीक घेतलं जाते, कोशाची शेती केली जाते अध्यक्ष महाराज, तुतीची शेती म्हणतो त्याला.
सीताफळाची शेती केली जाते. आता ह्या मोसंबीची शेती तयार करत असताना अध्यक्ष महाराज त्या लहानशा झाडेला झाडाला उभं करण्यासाठी चार वर्ष लागतात. बँकेचं लाखो रुपयाचं कर्ज ते शेतकरी घेतात. अध्यक्ष महाराज, आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रोसिडिंगला आता बघा अध्यक्ष महाराज, या सरकारला आम्ही सांगितलं होतं हे दळभद्री सरकार अध्यक्ष महाराज ऐकू जात नाही अध्यक्ष सरकार या सरकारला. अध्यक्ष महाराज त्यांना सांगितलं होतं अध्यक्ष महाराज की या वर्षाला पाऊस कमी पडलेला आहे आणि पाण्याचं नियोजन आपण करा. पण हे सरकार भ्रष्टाचारामध्ये इतकं लोटपोट आहे की या सरकारला घेणे देणं नाही अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज त्या भागात जेव्हा गेलो त्यावेळेस पाहिलं अध्यक्ष महाराज की ज्या लहान मुलासारखं त्या बागेला उभं केलं आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज. आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्या, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही. जसं घरचा करता पोरगा एखादा जेव्हा जातो त्या परिस्थितीनं अध्यक्ष मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये. आता काय चाललंय इथं? एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज, ते मोबाईलवर बोलतात. काय करावं? थांबून जाऊ मी? काय सांगा त्यांना,
मंत्री महोदय,
उभं करा. बंद केला म्हणतो, काय कबूल केला अध्यक्ष महाराज.
कशाला?
सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा, सभागृहात मोबाईलवर बोलता येते का? आहे का परवानगी तुमची? ते म्हणता आता बंद केला मी. त्यांनी चूक कबूल केली त्यांनी, ते द्या ना त्यांना काहीतरी पनिशमेंट द्या. अरे काय हे असं नाही अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महोदय, जरा समजून घ्या.
नाही काय समजायचं? मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतो आणि मंत्री मोबाईलवर बोलताय. आता मी तर मी राहिलो असतो ना अध्यक्ष महाराज त्या चेअरला, ते सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष. तुमच्याकडून अपेक्षा आहे.
वेळ संपते, जरा घ्या.
नाही कुठं माझी वेळ नाही संपली, मी तर सुरुवात झालेलो.
बजेट आहे ना दोन वाजता म्हणून सांग.
होऊ द्या ना, बजेट चालणार. बजेटमध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे. आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं, पण मंत्री महोदय मोबाईलवर बोलतात आहे, मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात आहे.
पटोले साहेब, पटोले साहेब, तुम्ही विषयावरती या ना.
मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत.
ते तुमच्या जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा त्यांना.
अध्यक्ष महाराज
जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा.
इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज, आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत, जनतेचे राजा बसलेले आहेत. आम्ही इथं प्रजा, आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला, त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं. आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांचं दुःख मांडतोय. सरकार मायबापना ऐकलं पाहिजे. ते मोबाईलवर बोलताय अध्यक्ष महाराज, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना, त्याजवळ मी पुढे जाणार नाही. मोबाईलवर बोलत होते, माफी मागायला लावा, मी पुढे जाणार आहे अध्यक्ष महाराज.
मंत्री महोदय, जरा उभे राहून दोन मिनिटं माफी मागा. चला, विषय संपला. नाही, इमर्जन्सी इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका.
तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला होता आणि अ, शेतकऱ्याशी संबंधित होता.
हा, असं सांगा ना.
नाना, तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे.
पटोले साहेब, जरा समजून घ्या ना तुम्ही.
बघा ते काय म्हणाले बघा, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, किती चांगलं उत्तर देतात.
साहेब,
अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना त्यांचं, मी बोलतो ना ते त्यांचं.
ओ साहेब,
थांबा थांबा, तुम्हाला तुम्हाला शिकायला देतोय मी, तुम्ही शिका.
पटोले साहेब जरा समजून घ्या तुम्ही.
उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर तुम्ही कोरम नाही त्याच्या अध्यक्षांनी निर्णय. हा नाही नाही माफी मागितली पाहिजे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते आणि असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो. तर माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेलं आहे, आता झाली चर्चा, आता आपण चर्चा चालू करावी, माझी विनंती आहे.
पटोले साहेब जरा समजून घ्या. तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही अध्यक्ष होते हो, तुम्ही समजून घ्या ना.
मी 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 तुम्हाला सांगितलं ते गोरेंनी माझं मगाशी बसूनच उत्तर दिलं. अध्यक्ष साहेब तुम्ही तिकडे राहिला असतं तर या मंत्र्यांचं काय केलं असतं ते त्यांना माहित होतं. अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि सरळ प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी मान्य केलं की पाणी येत आहे तिकडे, शेतकरी अडचणीत आहे. आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो का अध्यक्ष महाराज? आता पाण्याची गरज आहे.
जरा इमर्जन्सी फोन असेल.
कुठलाही इमर्जन्सी मला सांगा, तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज. मी तुमच्या तुमच्याकडून, तुम्ही मायबाप आहात आमचे, आमचं संरक्षण तुम्हीच करायचं.
साहेब, तुम्ही अध्यक्ष होते, तुम्हाला चांगला अनुभव असं काही नाहीये.
या सभागृहामध्ये तुम्हाला अध्यक्ष महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या, या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे असं बोला बोला अध्यक्ष महाराज.
हा?
मग सगळेजण आपण मोबाईलवर बोलत राहू. अध्यक्ष महाराज अरे मला इकडे बघा, तुम्ही तुम्ही गोरे, मी तुमच्या मतदारसंघात येऊन सांगणार बरं तुम्ही लोक कसं सपोर्ट करत होतात.
ना ना
हा तुम्ही तसं करू नका, नाही तुम्ही अडचणी द्या सगळं.
हा.
तो राणा हुशार आहे, तो म्हणून बोलत नाही. हा हो हुशार आहे, पण तुम्ही अडचणी द्या, मी तुमच्या मतात येऊन सांगणार. अध्यक्ष महाराज मी गंभीर प्रश्नावर चर्चा करतोय. अध्यक्ष महाराज या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे त्याचे एक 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 लाईन वाचून सांगितलेली आहे मी. अध्यक्ष महाराज हा प्रश्न फार गंभीर आहे आणि मी सगळे मुद्द्यावर बोलत होतो. अध्यक्ष महाराज बायपर तर सांगत नव्हतो.